तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विठ्ठल नाना बुतकर यांचा बदला आज कोणत्या मैदानात पळाला आणि नक्की कितव्या क्रमांकाचा मानकरी ठरला आणि पैरा कोण होता. तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस आज आटपाडी येथे भव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा बदला देखील पळताना दिसला. तर मग बदलाचा पैरा कोण होता? तर बदलाचा पैरा होता शंभूसोबत. तर बदला आणि शंभू हे गट क्रमांक दहामध्ये आपल्याला पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये बदला आणि शंभूने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तर बदला आणि शंभू हे सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्याला पळताना दिसले आणि ह्या सेमीमध्ये बदला आणि शंभूने सुट्टा निकाल घेऊन विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरले आणि फायनलमध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर आजच्या आटपाडी येथे पार पडलेल्या एक बैल एक आदत मैदानामध्ये विठ्ठल नानांचा बदला आणि शंभू हे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.